या सगळ्या फीडचा फायदा बऱ्यापैकी सर्व लोक शेतकऱ्यांना होतो आणि त्या शेतकऱ्यांची आपल्याकडे बऱ्याचदा मागणी येते की मग आम्हाला दुसऱ्या कुठल्या कंपनीचं feed न देता कन्हैय्याचेच feed द्या म्हणून. नमस्ते, माझं नाव रविप्रकाश चौधरी. नित्यसेवा कन्स्ट्रक्शन अँड ट्रेडिंग या नावाने माझं कन्स याचं पशुखाद्याचं फर्म आहे. तर मी कन्हैय्याचं पशुखाद्य हे पाठीमागच्या तीन वर्षापासून विकतो. पाच टनापासून सुरुवात केलेली आहे. तर आत्ता साधारणतः मी नव्वद ते शंभर टनापर्यंत पशुखाद्य कन्हैय्याचं विकतोय. कन्हैय्याचं पशुखाद्य विकताना आम्हाला बऱ्यापैकी चांगले अनुभव आले ते, कारण कन्हैय्याच्या स्टाफचा सपोर्ट म्हणा किंवा पशुखाद्याची क्वालिटी, पशुखाद्याची क्वालिटी चांगली असली की आपल्याला त्याच्यात फारसं वर्किंग करण्याचं किंवा काम करण्याची फारशी गरज पडत नाही. पशुखाद्य आता आम्ही जिथे जिथे जातो तिथल्या क्लायंटचे रिझल्ट व्ह्यू घेतल्यावरती एकंदरीत लक्षात येतं की लोकांचं म्हणणं आहे की नाही, या खाद्यातून आम्हाला फायदा होतोय, फॅट वाढते, एस एन एफ वाढतोय, दुधाची क्वालिटी सुधारते. कन्हैय्याच्या खाद्यामध्ये आपल्याकडे जवळपास खूप सारे प्रोडक्ट आहेत, पण त्यातले जे नामांकित प्रोडक्ट आपण म्हणू, डायमंड म्हणा किंवा गोवत्स बुस्ट म्हणा, जननी म्हणा गाभण गायांचं खाद्य, किंवा आणखी म्हणलं सोमधारा, या सर्व प्रकार विविध खाद्यांच्या त्यांच्याकडे प्रकार आहेत. त्या प्रकारामध्ये डायमंडचा सेल आम्ही बऱ्यापैकी चांगला डायमंडचा सेल करतो, बूस्टचा सेल करतो. डायमंडच्या सेलमुळे काय होतंय की लोकांच्या दुधाची क्वालिटी सुधारते, दुधाचं प्रमाण वाढतंय, दुधाची स्टॅबिलिटी म्हणा की जे गाय तिसऱ्या महिन्यात आटायला कमी व्हायला सुरुवात होते तिचं प्रमाण साधारणतः सात आठ महिन्यापर्यंत चांगलं दूध देते ती सात महिन्यापर्यंत, आणि त्याच्यानंतर आपण त्याला जननी म्हणून feed देतो. या सगळ्या फीडचा फायदा बऱ्यापैकी सर्व लोक शेतकऱ्यांना होतो आणि त्या शेतकऱ्यांची आपल्याकडे बऱ्याचदा मागणी येते की मग आम्हाला दुसऱ्या कुठल्या कंपनीचं feed न देता कन्हैय्याचेच feed द्या म्हणून. बांबोरीचे गडाख म्हणून एक शेतकरी आहेत, तर त्यांना आमच्या कन्हैय्याच्या टीमने किंवा शिंदे साहेबांनी गोठा मॅनेजमेंटचं जे मार्गदर्शन दिलं, त्या मार्गदर्शनमुळे त्यांच्या दुधात पशुखाद्य चालू व्हायच्या अगोदरच साधारणतः एकोणतीस लिटरची वाढ त्यांनी आम्हाला सांगितली. त्याच्यानंतर ते आम्हाला कंटिन्युअसली आम्हाला खाद्य पाठवण्यासाठी फॉलोअप आमचा घ्यायचं काम केलं त्यांनी. त्यांना feed दिल्यावरती आणखी त्यांच्या दुधात वाढ झाली, चाळीस ते पंचेचाळीस लिटर दूध त्यांचं प्रतिदिन वाढल्यामुळे त्यांचा जो फायदा झाला, त्यामुळे ते एकदम आनंदी कस्टमर आहेत आमचे. याच्यानंतर आमचे एक घोरपडे म्हणून कस्टमर आहेत लोणी परिसरातले, तर त्यांना जेव्हा आम्ही कन्हैय्याचं सांगितलं, त्यांना एक दोन तीन व्हिजिट दिल्या. त्या व्हिजिट नंतर ते त्या खाद्याला तयार झाले. खाद्याने आणि त्यांचं दूध आहे शेत रतिबाला दूध जातं, तर रतिबाच्या दुधाला जेव्हा त्यांनी ते खाद्य चालू केलं आणि जेव्हा लोकांच्या रिव्ह्यू त्यांना आले रतिबावाल्यांचे की हा की आमच्या दुधावरती तर साय जाड प्रमाणात यायला लागली, दुधाची क्वालिटी चांगली यायला लागली, त्यांना मा- त्यामुळे काय झालं, त्यांचाही त्याच्यावरती थोडासा विश्वास वाढला आणि आता आमचे चांगले कस्टमर आहेत ते. बाकी आमच्या सर्व डीलर मित्रांना माझं सांगणं आहे की तुम्ही कन्हैयाचं पशुखाद्य ठेवायला चालू करा, कारण प कन्हैयाच्या पशुखाद्यामुळे जर लो शेतकऱ्यांच्या दुधाचं प्रमाण वाढलं तर ते हमखास तुमच्याकडे येणार आहे, त्यातनं तुमचाही सेल वाढणार आहे आणि शेतकऱ्याचाही त्याच्यातनं फायदा होणार आहे. शेतकऱ्याचा फायदा झाला तर आपोआपच तुमचाही त्यात फायदा आहेच आहे.